बावनकुळे ही एक वाया गेलेली केस आहे राजकारणात. बावनकुळेंनी कान साफ करून घ्यावे. आमच्या चौपाटीवर कान साफ करणारे माणसं असतात मुंबईला. हे जर बावनकुळ्यांना ऐकू येत नसेल त्यांनी खरोखर कानाचं ऑपरेशन करून घ्यावं.
चंद्रशेखर बावनकुळे म्हटले आज की udhav thackeray mahavikas aghadiकडे मुख्यमंत्री पदाची याचना करतायत. यापूर्वी त्यांनी अमित शहांवर बंद खोलीमध्ये मुख्यमंत्री पदाची शब्दाचा आरोप लावला होता. तसाच उद्या आरोप ते शरद पवारांवर लावतील असं udhav thackeray.
बघा, चंद्रशेखर बावनकुळे ही एक वाया गेलेली केस आहे राजकारणात. लोकसभा मतदारसंघात त्यांच्या कामठी मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष 30,000 मागे, तेव्हापासून त्यांच्या मनावरती परिणाम झालेला असू शकतो. आम्हाला कोणाचीही याचना करण्याची गरज नाही. आम्ही महाविकास आघाडीची एक भूमिका मांडलेली आहे की एक चेहरा आपण समोर आणला पाहिजे. तो चेहरा बावनकुळ्यांनी कान साफ करून घ्यावे. आमच्या चौपाटीवर कान साफ करणारे माणसं असतात मुंबईला.
साहेब, महाविकास.
माझा प्रश्न उत्तर पूर्ण व्हायचं. आमच्या चौपाटीवर कान साफ करणारे माणसं खूप आहेत, ते बावनकुळ्यांना तिकडे पाठवू आम्ही. माननीय उद्धवजी असं म्हणालेले आहे की काँग्रेसनं त्यांचा उमेदवार द्यावा किंवा राष्ट्रवादीनं द्यावा. ते स्वतःविषयी कुठे बोलले? बावनकुळ्यांना ऐकता येते का? ते बधीर झाले? हा, की तुम्ही काँग्रेस राष्ट्रवादीनं कोणी उमेदवार द्यावा, मी त्याला पाठिंबा देईन. हे जर बावनकुळ्यांना ऐकू येत नसेल त्यांनी खरोखर कानाचं ऑपरेशन करून घ्यावं.